नमस्कार, S News Maharashtraमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. उल्हास नदीस अचानक पूर, दोन म्हशी वाहून गेल्याची भीती, स्थानिकांची माहिती. 5 ते 6 गावांचा संपर्क तुटला. कर्जत खोपोली परिसरात पडलेल्या अतिमुसळधार पावसामुळे कल्याण तालुक्यातील उल्हास नदीस अचानक पूर आला. या पुरात दोन म्हशी वाहून गेल्याची माहिती आपटी गावचे स्थानिक नागरिक वसंत शिसवे यांनी दिली. तर रायते बदलापूर रस्त्यावर पाणी भरल्याने या परिसरातील 5 ते 6 गावांचा संपर्क तुटला आहे. विशेष म्हणजे यामुळे आपत्ती व्यवस्थापन किती अलर्ट हे लक्षात येतं. गेले 1-2 दिवसापासून कर्जत खोपोली परिसरात तुफान पाऊस पडत आहे, परंतु कल्याण बदलापूर परिसरात पावसाची तुरळक रिमझिम सुरू होती. यामुळे सर्व नागरिक बेसावध होते. परंतु आज अचानक उल्हास नदीस प्रचंड पूर आला. यामुळे प्रथम अमू रिसॉर्ट जवळ पाणी भरल्याने रायते आपटी रस्ता बंद झाला. या दरम्यान आपटी गावातील वसंत शिसवे हे नदीच्या काठावर उभे राहून पाण्याची पातळी बघत होते. यावेळी त्यांना पुराच्या पाण्यातून दोन म्हशी वाहून जात असल्याचं दिसलं. ते दृश्य मोबाईलमध्ये कैद करण्याच्या आत पाण्याच्या प्रचंड वेगामुळे ती दिसेनाशी झाली. पाण्याच्या पातळीत वाढ होत असल्याने रायते बदलापूर रस्ता पाण्याखाली गेला. यामुळे आपटी चोन, आपटी बारे, मांजर्ली, पोई, बांधण्याचा पाडा, कातकरीवाडी, ढोका, दापिवली आदी गावांचा संपर्क तुटला आहे. Yes News Maharashtraसाठी संजय कांबळे, सहसंपादक, मुंबई.
नमस्कार, S News Maharashtraमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आता आपण माझ्या पाठीमागं पाहू शकता, उल्हास नदीला पूर आलेला आहे. कल्याण तालुक्यामध्ये जरी कमी पाऊस पडला असला तरी पण उल्हास नदीच्या क्षेत्रामध्ये म्हणजे कर्जत, खालापूर किंवा खोपिवली या परिसरामध्ये अति मुसळधार पाऊस पडल्यामुळे उल्हास नदीला अचानक पूर आलेला आहे आणि या उल्हास नदीच्या काठावर जे आपटी गाव आहे त्या आपटी गावाचा संपर्क तुटलेला आहे. त्याचप्रमाणे आपटी गावातील स्थानिक रहिवाशाच्या सांगण्यानुसार या पुरातून दोन म्हशी आणि गेल्याची भीती व्यक्त केली जात आहे. येथील आपत्ती व्यवस्थापन समिती असेल किंवा यंत्रणा असेल, त्यांनी या बाबतीत नोंद घ्यायला काही हरकत नाही आणि अचानक पूर आला आहे, त्याच्यामुळे नागरिकांनी देखील स्वतःची काळजी घ्यायला हवी, कारण नदीच्या पाण्याची पातळी वाढते आहे आणि कोणी पाण्यामध्ये जाऊ नये किंवा स्वतःची काळजी घ्यावी अशी देखील आपण S News Maharashtraच्या माध्यमातून तमाम नागरिकांना विनंती करतोय. शक्यतो घरातून बाहेर पडू नका, कारण हवामान विभागाने अति मुसळधार पावसाचा इशारा दिलेला आहे आणि स्वतःची काळजी घ्यावी अशी मी वारंवार आपल्याला S News Maharashtraच्या माध्यमातून विनंती करतोय आणि शासकीय यंत्रणेने देखील याकडे लक्ष द्यायला काही हरकत नाही. मी S News Maharashtra, Kalyan, Thane. आता आपण रायता आपटी रस्त्यावर आहे. या उल्हास नदीचं पाणी या रस्त्यावर आल्यामुळं रायते आपटीचा पण रस्ता बंद झालेला आहे आणि ते रायत्याच्या या उघड्या आहे, त्या उघडीवर पण पाणी भरल्यामुळे हा पण रस्ता बंद होण्याची शक्यता आहे. पाणी वाढत आहे, तरी देखील काही अतिउत्साही तरुण या पाण्यामध्ये गाड्या घालतात आणि जीव धोक्यात घालतात. तर त्यांना देखील आव्हान आहे की आपला जीव धोक्यात घालू नये. पाण्याची पातळी वाढत आहे. मी संजय कांबळे, S News Maharashtra, कल्याण, रायते.
हाक तुमची, साथ आमची. S News Maharashtra चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.